नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका वणा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 9 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 191. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी विद्यानंद हडके यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, कितीही असू दे मते अन मतांतर, कितीही असू दे मते अन मतांतर, तुला मी मला तू तरीही समांतर. इथे कान केला सखे मी मनाचा, इथे कान केला सखे मी मनाचा, तुझे बोलणे तुझे बोलणे टाळ आता अवांतर. कधी हो कधी ना तुझी ऐकतो मी, कधी हो कधी ना तुझी ऐकतो मी, किती टांगतो जीव माझा अधांतर. खरे प्रेम करते इथे दूर अंतर, करू दे कुणाला कितीही स्थलांतर. मनासारखे का कधी होत असते, मनासारखे का कधी होत असते, घडू दे भलेही कितीही युगांतर, घडू दे भले कितीही युगांतर. कशाला जपावी इथे मोहमाया, कशाला जपावी इथे मोहमाया, अखेरीस मातीत होते रूपांतर. कितीही असू दे मते अन मतांतर, तुला मी मला तू तरीही समांतर. विद्यानंद सरांची ही गझल कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ पहा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. गझलेचे नवनवीन भाग असेच पाहत राहा. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.